आज हिंदू उदय सम्राट मान्य बाळासाहेब ठाकरे धर्मवीर आनंदजी दिगेसाहेब यांच्या आशीर्वादाने शिवसेनेचे मुख्य नेते आदरणीय एकनाथजी शिंदेसाहेब युवा सेनेचे नेते आदरणीय डॉक्टर शिंदे शिंदेसाहेब यांच्या शुभेच्छा घेऊन त्यांचे आशीर्वाद घेऊन आज पाचोरा शहरामध्ये शिवसेनेनी स्वतंत्र अशी भूमिका घेतली आणि ती भूमिका घेतल्यानंतर आज शेवटच्या दिवशी म्हणजे सतरा तारखेला एक नगराध्यक्ष आणि अठ्ठावीस नगरसेवक पदाच्या उमेदवारांचा उमेदवारी अर्ज आम्ही या पाचोरा शहरातून जे पाचोरा शहरातले ग्रामदैवत आहेत या सर्व दैवतांचे आशीर्वाद घेऊन आपण सगळेच्या सगळे फॉर्म या ठिकाणी दाखल केलेले आहेत आणि हे दाखल करताना मला अतिशय अभिमानाने आनंदाने या ठिकाणी सांगावंसं वाटतं की ज्या पद्धतीचा अभूतपूर्व असा प्रतिसाद या पाचोरा शहरातील तमाम मतदार बंधू भगिनी तरुण सर्व मायबाप जनतेने दिला आणि तो तुम्ही आपल्या मोबाईलमध्ये आपल्या कॅमेऱ्यामध्ये मला वाटतं चित्रित केलेला आहे आतापर्यंतची अशी रॅली इतिहासात कधी झाली नाही एवढी मोठी रॅली मो एवढं मोठं शक्ती प्रदर्शन आज या पाचोरा शहरामधून आपण या ठिकाणी केलं मला खात्री आहे की येणाऱ्या काळात अनेक विक्रम आम्ही या पाचोरा मतदारसंघामध्ये केले या पाचोरा मतदारसंघात दुसऱ्यांदा कोणी आमदार निवडून येत नव्हता मला या जनतेने तिसऱ्यांदा निवडून दिलं आज मी या पाचोरा शहरातल्या सगळ्या मतदार जनतेचे आशीर्वाद घेऊन त्यांचे विचार घेऊन आपण या ठिकाणी स्वतंत्र लढण्याचा निर्णय घेतला आणि तो स्वतंत्र लढण्याचा निर्णय मला असं वाटतं की तो अतिशय योग्य होता योग्य आहे आणि योग्य राहील याचं कारण असं आहे आज का। का की आज फॉर्म भरायला आलेली ही माझ्या पाचोरा शहरातल्या जनतेची अभूतपूर्व असलेली गर्दी त्यांनी आमचं जल्लोषात केलेलं स्वागत हे त्याचं द्योतक आहे मी आपल्याला या ठिकाणी खात्री देतो की या पाचोरा शहरातली जनता या जळगाव जिल्ह्यातल्या सगळ्या नगरपालिकांमध्ये एक इतिहास करेल की इथे अठ्ठावीसच्या अठ्ठावीस नगरसेवक आणि एक नगराध्यक्ष हे प्रचंड प्रचंड ऐतिहासिक मताधिक्याने विजयी होते एकीकडे एक एक तुम्ही बघताय विधान विधानभवन सभेच्या वेळेस देखील तुमच्या विरोधात सगळे पक्षातले नेते एकवटलेले होते आता देखील तुम्ही स्वतंत्र लढा देता देताहेत यावेळेस देखील सगळे दे पक्ष जे विरोधक आहेत ते एकत्र एका पक्षात येऊन तुमच्या विरोधात उभे राहत आहेत काय वाटतं तुम्हाला कुठंतरी ताकद मी कॉलेजमध्ये रेसलिंगला होतो माझी मी कुस्तीपटू आहे आणि कुस्तीपटू असल्यामुळे मला कोणाला कोणता डाव टाकायचा ना याची पूर्णपणे कल्पना आहे हे कितीही मल्ल आले तरी सगळ्यांना धुबी पछाड या पाचोरा शहरातल्या जनतेने आशीर्वादाने करेल याची मला खात्री मंगेश चव्हाणांनी आव्हान केलं होतं तुम्हाला की तुम्ही या ठिकाणी मंगेश चव्हाण किस गली में गलबला आहे तो थोड्या दिवसात हवेत आलेला आहे त्याची हवा शंभर टक्के निघेल आणि ही पाचोरा शहरातली भडगाव शहरातली जनता मंगेश त्याची जागा दाखवे दिवस मराठी घडामोडींचा आढावा घेण्यासाठी